बिबट्याची चपळता पाहून तुमचा डोळ्यावर विश्वास बसणार नाही. जंगलात कोण कधी कोणाची शिकार बनेल याचा नेम नसतो. अनेक वेळा तर शिकारीच शिकार बनले असल्याचे व्हिडिओ पाहायला मिळतात. जंगली प्राण्यांचे व्हिडिओ तसे काही प्रमाणात भयानक आणि किळसवाणे असतात. बिबट्याच्या शिकारीचे व्हिडिओ बऱ्याच प्रमाणात व्हायरल होत असतात. बिबट्याच्या शिकारीचे व्हिडिओ पाहिल्यास त्यात त्याची चपळता आणि प्राण्यांना आपल्या टप्प्यात आणण्याची कला दिसून येते. जंगलात शिकार करणेच महत्त्वाचे नाही, तर केलेली शिकार आपल्यापेक्षा शक्तिवान तसेच कळपाने राहणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणे हे देखील महत्त्वाचे असते. या व्हिडिओत आपल्याला बिबट्याची चपळता दिसेल, सोबतच शिकारीला इतर प्राण्यांपासून वाचविण्यासाठी किती सतर्क राहावे याचाही अनुभव येईल. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक बिबट्या त्याने केलेली हरणाची शिकार घेऊन झाडावर चढतो, पण काही कारणाने शिकार त्याच्या हातातून सुटून खाली पडते. बिबट्याच्या या शिकारीवर खाली बसलेला तरस देखील डोळा ठेवून असतो. बिबट्याच्या तावडीतून जशीच शिकार सुटून खाली पडते तरस ती घेण्यासाठी धावतो, पण बिबट्या हवेच्या वेगाने झाडावरून खाली येतो आणि आपली शिकार घेऊन पुन्हा झाडावर जातो. बिबट्याची ही चपळता पाहून सहसा डोळ्यांवर विश्वास बसत नाही, पण हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाल्याने या सत्य घटनेवर विश्वास ठेवणे आवश्यक होऊन जाते.